नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज बनवायचं आहे आपल्याला कारली. कारली कशी बनवायची, काय करायची, कापायची पद्धत आणि कडू न होता आणि झटपट 2 मिनिटात होणारी कारली. आता आपल्याला छान कारली घ्यायची आहेत. पहा, कारली तर सगळीच करतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून पहा. आता 3 कारली घेतलेली आहे आणि कुकरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे कारल्यांचं पाहू. कारली आपल्याला न कडू होता, पाण्याचा एकही थेंब न घालता असं कारलं करायचं आहे आणि त्याच्यात एक असा जिन्नस घालायचा आहे त्याच्यामुळे कारलं कडू तर नाही होणार, पण तोंडाला इतकी चव देणार का अफलातून कारलं होणार, असं आपल्याला रेसिपी बनवायची आहे. आता छान आपल्याला कारली कापून घ्यायची आहेत. ह्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी कारली आणि तुकडे करून घ्यायचे आहेत. असे बारीक तुकडे करायचे आहेत, म्हणजे त्या जिन्नसमध्ये कारले घोळल्यानंतर अजिबात कडू लागत नाही. काय जिन्नस आहे ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल आपण कारल्यापासून कसं काय रेसिपी बनवणार आहे. आता आपली कारली झालीत आहे कापून पहा. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे पाहू. कारले अजिबात त्याच्यात बिया नाही आहे, कोवळी कारली आहेत. ह्या प्रकारे आपण कापून घ्यायचं आहे आणि एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सगळी काढून घ्यायची आहेत कापलेली कारली. 2 बारकांले कांदे आहेत, त्याची साल काढून घेतलेली आहे, ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत. बारीक कापायचं आहे, मोठं मोठं कापायचं नाही. कांद्याचा स्वादही त्याच्यामध्ये अप्रतिम येतोय. आपल्याला मिक्सर लावायचा नाही, काही नाही, तरीसुद्धा आपलं कारलं छान भन्नाट होणार आहे. आता आपण कांदे कापून घेतलेले आहेत 2. आता टमॅटोही कापून घ्यायचा आहे, तसाच घ्यायचा आहे बारीक कापून. आणि हे कांदा आणि टमॅटो आपण कारली कापली होती त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हाय का नाही वेगळा प्रकार? नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, म्हणजे तुम्हाला कळेल कसं काय मी केलं आहे कारलं. आता एक पॅन ठेवलेला आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला धणे घालायचे एक चमचाभर. आपण धणा पावडरही घालू शकतो, पण धणे आणि जिरं आणि बडीशेप असं छान आपण घोळवायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे खमंग होस्तोपर्यंत.
आपली तयार धणा पावडर असते, जिरा पावडर असते, तीसुद्धा घालू शकतो. पण असे अख्खे धणे भाजून तुम्ही पावडर केली ताजी ताजी तर ती रेसिपीमध्ये छानच असा स्वाद येतो त्याचा. म्हणून मी भाजून घेतलेले आहेत धणे आणि जिरं आणि बडीशेप. पहा, आता मी एक कैरी घेतलेली आहे, ती आपल्याला किसून घ्यायची आहे. कैरीचा स्वाद त्याच्यामध्ये अफलातून येणार असं म्हणायला हरकत नाही. कैरीपासून कडूसुद्धा होणार नाही आणि कैरीपासून पाणीसुद्धा नाही घातलं तरीसुद्धा आपल्या रेसिपीला छान असा शिजून तयार होईल. आता कैरी किसून घ्यायची आहे, पूर्ण किसायचे नाही, आपल्याला अर्धी कैरी पुरेसी आहे. अर्धी कैरी अशी किसून घेतलेली आहे पहा, आणि आता मी बाजूला ठेवून देणार आहे. कैरी दुसऱ्या ह्याच्यात उपयोगी पडेल आपल्याला, एवढा किस भरपूर आहे. मिक्सरचं भांडे घेतलेले आहे, त्याच्यात 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि आलं घेतलेलं आहे तुकडा, 2 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि त्या वाटणाची चव त्याला खूप भारी येते. आता आपण कारलं, टोमॅटो आणि कांदा घालून घेतलेल्या भांड्यामध्ये आपलं वाटण आहे हिरवं, म्हणजे कोथिंबीर आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण. आता हे आहे नारळ किसलेला, खवलेला, तो 2 चमचे घालून घ्यायचा आहे नारळाचा किस. काश्मीरी लाल तिखट आहे, घरगुती लाल तिखट अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि आपण जे वाटून घेतलेलं बडीशेप, धणे आणि जिरं ते असं बारीक वाटलेलं नाही, थोडं मोठं मोठंच ठेवलेलं आहे. आणि हे आहे गरम मसाला, हा सुद्धा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला घालायची आहे कैरी किसलेली. किसलेले कैरीला छान पाणी सुटतं मिठाने आणि आपल्या रेसिपीला छान ओलावा येतो.
असं सगळं एकत्र करून ठेवायचं आहे आपल्याला. अजूनही आपल्याला एक जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला वरून, म्हणजे आपल्याला फोडणी वगैरे काही द्यायची नाही आहे, म्हणून असं वरून तेल घालायचं आहे आणि ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झाल्यानंतर बाजूला आपल्याला ठेवून द्यायचं आहे 2-3 मिनटं झाकून, म्हणजे हे मसाले कारल्यामध्ये छान घोळले जातील आणि कारल्याचा अप्रतिम असा स्वाद येणार. आता एक कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेलच घातलेलं आहे 1 चमचाभर, जास्त घातलेलं नाही कारण आपल्याला फोडणी वगैरे मोहरी, जिरं, कढीपत्ता असं काहीही घालायचं नाही. आपलं कारल्याचं सगळं वाटण वगैरे घालून ठेवलेलं होतं, मसाले एकत्र करून कैरी वगैरे ते घालून घ्यायचं आहे. ते छान एकमेकामध्ये मसाले मुरले आहेत. अगदी तोंडाला चव येणारी आणि जिभेवर रेंगाळणारी चव अशी आपलं कारलं होणार आहे. आता सगळं आपण हलवून घ्यायचं आहे कुकरमध्ये आणि कुकर बंद करायचा आहे. झालेला आहे हलवून आणि कुकर बंद करून मी 2 शिट्ट्याच घेणार आहे, जास्त शिट्ट्यासुद्धा आपल्याला घ्यायचा नाही. झटपट 2 शिट्ट्यामध्ये आपलं कारलं होणार आहे. झालेलं आहे पहा शिजून, कलरही अप्रतिम असा आलेला आहे, लाल भडक असा, आणि खाली न चिटकता आपलं कारलं शिजून झालेलं आहे. हाय का नाही, एकही थेंब पाण्याचा आपण वापरलेला नाही, तरीसुद्धा आपलं कारलं छान शिजून तयार झालेलं आहे. झालेलं आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा हे कारलं तुम्हाला कसं वाटलं. कुकरमध्ये अजिबात चिकटलंसुद्धा नाही आणि काढून घेतलेलं आहे. आता वाढून घ्यायचं आहे आपल्याला आणि भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा आणि तोंडी लावायला सुद्धा हे कारलं तेवढंच भारी आहे. मैत्रिणींनो, झालेलं आहे, नक्की करून पहा. मी आता खायला घेतलेलं आहे पहा, चमच्यानी वाढून घेते आणि भाकरीसोबत, कोणत्याही भाकरीसोबत हे चांगलंच लागतं आणि चपातीसोबतसुद्धा करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, बेल बटनसुद्धा दाबा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.